मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवसांचा सात कलमी कृती आराखडा ही संकल्पना राबविली. त्यात महसूल व्यवस्थेने मोठे योगदान दिले. महसूल मंत्री बावनकुळे यांच्या पुढाकाराने महसूल व्यवस्थेच्या सक्षमीकरणाचा पाया रचला गेला. या शंभर दिवसात अनेक धोरणात्मक निर्णय घेण्यात आले. यंत्रणेच्या बळकटीकरणाचा रोडमॅप तयार करण्यात आला. तसेच महसूल खात्याने अठरा महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. चला तर जाणून घेऊया की कोणते अठरा महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. तर नंबर एक, राज्याचे वाळू रेती निर्गती धोरण दोन हजार पंचवीस जाहीर. वाळू डेपो पद्धत बंद. लिलाव पद्धतीने वाळूची विक्री. घरकुलासाठी दहा टक्के वाळू आरक्षित. नंबर दोन, फेसलेस नोंदणी आणि वन स्टेट वन रजिस्ट्रेशन सुरू. राज्यातील कोणत्याही उपनिबंधक कार्यालयात मालमत्ता कागदपत्रांची नोंदणी. नंबर तीन, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान. नंबर चार, सिंधी विस्थापितांचे पट्टे नियमित करण्यास धोरण विशेष अभय योजना. नंबर पाच, जिवंत सातबारा मोहिमेतून शेतकऱ्यांना दिलासा. मयत खातेदारांच्या पाच लाख उतार्यावर वारस नोंदी. नंबर सहा, एम सँडचा वापर अनिवार्य करण्याचे धोरण निश्चित. नंबर सात, शेत आणि पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी मोफत पोलीस बंदोबस्त. नंबर आठ, शेत रस्त्याची होणार सातबारावर नोंद. नंबर नऊ, जन्ममृत्यूची बोगस प्रमाणपत्रे वितरणास चाप. जन्ममृत्यू नोंदणी अधिनियमात सुधारणा. नंबर अकरा, आता घरबसल्या मिळवता येणार ई मुद्रांक प्रमाणपत्र. नंबर बारा, गाळ, माती, मुरूम विनामूल्य मिळणार. नंबर तेरा, घरकुल बांधकामासाठी मोफत वाळूची रॉयल्टी घरपोच मिळणार. नंबर चौदा, शैक्षणिक प्रमाणपत्रासाठी मुद्रांक शुल्क माफ. विद्यार्थ्यांना पाचशेच्या स्टॅम्पची सक्ती रद्द. नंबर पंधरा, सलोखा योजनेला मुदतवाढ. शेतीच्या वादावर कायमस्वरूपी तोडगा. नंबर सोळा, माझी जमीन माझा हक्क अभियानासाठी राज्यस्तरीय समिती. नंबर सतरा, ऐंशी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या, यंत्रणेचे विकेंद्रीकरण. नंबर अठरा, महाराष्ट्रात शहरी भागासाठी नक्षा कार्यक्रमाला शासनाची मान्यता. तर महसूल खात्याने हे अठरा महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर जर का नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.